की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतला हा मोठेपणा आहे. भुजबळ साहेबांनी काल टीका केली म्हणून sharad pawar रुसून बसले नाही. एका मिनिटात त्यांना प्रवेश दिला, एका मिनिटात त्यांना अपॉइंटमेंट दिली आणि दोघे काय चर्चा केली असेल मला माहीत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, हे दोघं जे बोलतात ते जगाला सांगत नाही. हे दोघं पक्के पोचलेले नेते आहेत. त्यामुळे कोणी काय सांगितलं असतं की छगन भुजबळ हे बोलले ते बोलले, तुम्हाला काही माहीत नाही ते काय बोलले. पण मला आज आनंद ह्या गोष्टीचा आहे की महाराष्ट्र जे प्रगल्भ राज्य आहे, राजकीय संस्कृतीमध्ये जी प्रगल्भता आहे ती आज भुजबळांनीही दाखवली आणि पवार साहेबांनीही दाखवली. असं रुसून फुगून असे इथे मान करत चालत बाहेर जाऊन असं कधी होत नाही. आपण काही एकमेकांच्या वैरी नसतो. आपलं एका वैचारिक ह्याच्यात हे असतं. माझा RSSला विरोध आहे, तो वैचारिक विरोध आहे, तो राहील. राजकारणातला विरोध हा पॉलिटिकल असला पाहिजे, तो वैचारिक असला पाहिजे, आयडिओलॉजिकल असला पाहिजे. हे जे नवीन सुरू झालंय ना ते काही बरोबर नाही. आणि आज या दोघांनी मिळून त्याला साफ केलं.